ए गोल्डन मला दे.
काय आलं, कुठे फिरवतो उशी?
त्याला पण
ये इकडे.
आता काय फुगडी घालेल नाही काय नाही काय. तिकडे नको जाऊ स्वीटू. अरे स्वीटू, दररोज काय भरवावं लागतं? मी नाही काय खाल्लंय. खा. हे ह्याचे असे नखरे असतात. ह्याच्या आम्ही असा बाऊल घेऊन राहायचं आणि मग आमचे साहेब खाणार. फूड अजिबात खायला बघत नाही स्वतःहून. त्याला भरवावं तरी लागतं, नाहीतर मग ते द्यावं लागतं. धर, सेवा करून घेण्यात एक नंबर आहे. खा स्वतःहून, नीट खा नीट. सकाळपासून संत्री खाऊन झाली ना, संत्री खाऊन झाली, केळी खाऊन झाली, सगळं खाऊन झालं. फूड राहिलंय, फूड आम्हाला नको असते ना. धर, पटपट खायचं. स्वीटी कशी स्वतःहून खाते, तू का नाही खावायला बघत? नीट खा नीट खा स्वतःहून, टाकू नकोस कुठे काय. हे काय दाणे बाय टाकतोय, एवढंसं खाणार पण त्याचे नखरे असतात. हे बघ, हे बघ, ह्याच्यात किती आहे ते बघ. खाली काय नाही, इथे आहे ते. खाली काय नाही असं काय करतोस? हे बघ, स्वीटीला भरवावं लागतं का बघ, ती स्वतःहून खाते, नाही तर तुला हल्ली सगळं भरवावं लागतं. त्याला वाटलं काय माहित आहे, स्वीटीचे फूड त्यामध्ये मिक्स केलंय की काय, तिचा वाडगा दिलाय ना त्याला खायला. मला नको काय तुला सांगूस, तू खा स्वतःहून खा. हे बघ थोडंसं आहे गोल्डू, थोडंसे आहे गोल्डन. काय सांगतोय? थांब, हे बघ पडलं इथे माझ्या ह्याच्यावर. आता काय सांगतोय, पडलंय ते खातोय. चल खा, थोडंसं राहिले. तिचा वाडगा पण तू हे करून टाकलाय, स्क्रॅच गेला त्याला. स्वीटीचा वाडगा फोडून टाकला नाही, स्वतःचा वाडगा फोडलं. आता ते हिचा वाडगा फोडायचा आहे बाकी, तो क्रॅक गेलाच आहे. ते बारीक दाणे राहू दे, स्वतःच हे खा. इकडे बघ, हे बघ काय अगदी मोठा साहेब. गोल्डू इथे बघ, इथे बघ, चपटकन खा, पटापट खायचं. चल जायचंय ना, जायचंय ना आपल्याला. मग मग खा पटकन, खा खा. सेवा करून घे सगळी, कार्टून सगळं खायचं.
आता नखरे करू नकोस, खा गप. हे टाकलंच बघ. असं काय गोल्डन येण्यासारखं खा गप्प म्हणे. बघ नुसतं पडत. हे घे. आज तरी नीट खातोय, नाही तर याच्यापेक्षा नखरे असतात तुझे. खायला बघणार नाही. इकडे तोंड कर, मी कसा भरू? तर तू खा स्वतःहून, धर स्वतःहून खा, नीट खा, टाकू नकोस. हे बघ आहे अजून ते हे नको, बाऊल नाही धरायचंय, तो क्रॅक गेलाय. अजून खा. हे बघ थोडेसे आहेत, थोडेसे खाली कुठे गेले आहेत काय? खाली पडले आहेत काय? धर खा. किती नखरे. ते बघ पटकन खायचं, मला चावशील माझं बोट. हा ठीक. दात कसले आहेत तुझे? खा पटकन. हे बघ थोडंसं राहिलं. माझी स्वीटीच चांगली आहे कळलं ना तुला? सगळे नखरे असतात तुझे, भरवावं लागतं, हे करावं लागतं. थोडंसं राहील. आता कसं खाल्लं? गुनी गोल्डन, गुनी गोल्डन, गोल्डन कशी गुनी. मला नको चाट. काय आता बघ आता. होय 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 होय. तर मी भरवलंय, मलाच हे दाखवतोय. झोपणार आहेस? झोप आली, झोप झोप. झालं ना, संपलं. हे का तू एवढं सकाळच ते एवढंच आणलं मी, जास्त नाही आणलं. तुला भरवावं लागतं ना, भरवावं लागतं ना. झोपणार आहेस ना आता? झोपणार आहेस ना? झोपायचं झोपायचं तर झोप, झोप आता. चल चल, हात पाय काढ, पाय काढ आता ते. हे बाई, हे बाई, एक दाणा राहिला बाई तू तेवढं बरोबर लक्षात ठेवशील रे. बोलवलं
उशी दे, उशी दे, अरे उशी दे,
नाही येत नाही बघ.
उशी दे पहिली, उशी दे. आणि इकडे घेऊन ये, ये ये घेऊन ये, ये इकडे घेऊन.
ये गोल्डी, या इकडे ये, मला दे. ए गोल्डन मला दे.
काय आलं, कुठे फिरवतो उशी?
त्याला पण
ये इकडे, इकडे घेऊन ये. तुझ्या झोपायला जागेवर घेऊन ये, इकडे ये, ये ये आपण इकडे झोपूया, ये ये आपण झोपूया घेऊन.
तुला आम्ही ये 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 मला किती आहे की तर नाही मारत नाही यायचं.
ये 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 अरे नाही, अरे अरे पाडून टाकशील ती.
आय अरे हळू पाडशील ती. अरे गोल्डन, त्याला इथेच बसायचं आहे घेऊन. नशीब त्या मोठ्या सोप्याचे सुद्धा उशा नाही उचलत आहे.
आजच घेतला नाही त्यांनी.
ए नको दे.
आता अर्धी घेतला तोंडात बघ, चल.
बघ गुरगुरतोय.
ए, ए.
ऊ काय ऊ, तुला आणूया दुसरी. हा मोठी आणूया तुला, हिच्यापेक्षा मोठी आणूया.
सोड. तोंड बघ, गच्च धरला नाही बघ.
केवढं चल, नाही तर खा. आम्ही जाणार हं. आम्ही जाणार.
थांब. घेतलं का?
काय?
काढून घेतला.
आम्ही जाणार आहे, तुला नेणारच नाही.
घेतलं काढून, काढून घेतलं.
ए आम्ही चाललो चाललो आम्ही. बघ बॅग घेतले बघ. ए मी चालली आहे, बाय बाय. गोल्डन त्याच्याकडे काय बघते बघ, तुझी बॅग म्हटल्यावर ती बघते. ए मी चालली. नाही नाही. नको
सांग तिला बॅग जागेवर ठेवायला सांग.
नको नको जाऊया. तू राहा ना घरात. ए नाही जात ते.
थांब.
अरे धडपडतं कसं?
ए.
ए चप्पल नको. आता छी. तसं नाही करायचं. हे काय तिथे डाग पडला. कोण आहे? मारेन मी, मला सांगू नको. तू उघड जा दरवाजा, जा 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 उघड जा. मला काय सांगतोस? मोबाईल नको, थांब. हे काय सुटी, उघड जा तू. ए सुटी, तू उघड जा, जा उघड जा दरवाजा. असा काय कान लावून दरवाजा उघडायचा? आता काय फुगडी घालेल नाही काय नाही काय. अरे हळू. केवढी? थांब जरा. होय काय आहे? हा फुल वेड आहे.
अरे अरे अरे.
थांब ना मग, केवढा हंगामा करतोस?
हा होय होय, चल चल. अरे
अरे हळू, चप्पल नको आता.
काय झालं? असं का करतोय तो?
हे काय मगापासून वाट बघतोय, दमला विचार वाट बघून.
चप्पल चप्पल.
ए चप्पल दे, चप्पल दे गोल्डन.
असं काय करता?
अहो अहो काय सांगायचं काय? बघ आता तुला तुझ्याकडे जात मार खाणार आहेस हा गोल्डन. ए थांब थांब सुटी.
अरे ये बाहेर.
नाही स्वीटी नको ये, नको तिकडे नको जाऊ स्वीटू. अरे स्वीटी नको, दरवाजा उघड, दरवाजा उघड, ती येते, दरवाजा उघड. हा ती कबुतराला बघूनच पळाली. कोण होतं स्वीटी? कबूतर होतं ते, कबूतर उडाल्यावर पळाली. हा कार्टून फिरतोय. अरे हळू हळू किती घाई.